आलेल्या सर्व रामोशी बांधवांचे व
येळकोट येळकोट, आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा.
या ठिकाणी बरोबर बारा वाजता विनंती तो कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांनी ठिकाणी थांबावे. अतिशय छान कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तो बरोबर बारा वाजता
आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा येळकोट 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 येळकोट.
या ठिकाणी माननीय श्री निंबाळकर साहेब आपल्या उपस्थित असणार आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री निंबाळकर साहेब आपल्याला उपस्थित आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, शूरवीर बहिर्जी नाईकांचा, फौजी वस्तादांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा येळकोट येळकोट.
आलेल्या तमाम रामोशी बांधवांचं सर्व स्वागत.
सर्व सालाबादप्रमाणे महाराष्ट्र राज्यातून सर्व समाज बांधव या ठिकाणी येत असतात आणि खऱ्या अर्थाने दोनशे चौदा.
असणार आदरणीय या संपूर्ण देशाचे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या दोनशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी त्यांना मानवंदना देण्यासाठी आणि त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दाखवलेली दिशा याच्यावरती खरं म्हणजे सर्व समाज माणसापर्यंत पोहोचून प्रत्येकाला सक्षम करण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि ज्यांच्या माध्यमातून खरं म्हणजे दोन हजार सतरा साली पहिल्यांदा जी आर काढून शासकीय मानवंदना आणि आपल्या राजाला शासकीय मान सन्मान त्या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून मिळाला ते राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, हे सर्व महाराष्ट्र शासनाच्या वतीने या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आपल्या सर्व समाज बांधवांना भेटण्यासाठी या ठिकाणी पोहोचतायत. मी मनापासून या ठिकाणी पुरंदरच्या मातीमध्ये त्या आद्य पुरुषांचा जन्म झालेला आहे, त्या क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक मंडळाच्या वतीने, पुरंदर तालुक्याच्या वतीने आपणा सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करत असताना आमचे मार्गदर्शक आणि आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक क्षत्रिय रामवंशी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब चव्हाण, आपल्या जयंती महोत्सवाचे अध्यक्ष आप्पासाहेब भंडलकर, या ठिकाणी उपस्थित आदरणीय हेमंतजी हरारे साहेब असतील, भूपेंद्रजी मुर्दुमदार असतील, मोहनरावजी मदने असतील, तानाजीभाऊ खोमणे जे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे वंशज आहेत, त्याचप्रमाणे पोपटरावजी खोमणे आपले विश्वस्त आदरणीय महाराज, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी, युवा मोर्चाचे आमचे नेते साकेतजी, त्याचप्रमाणे आदरणीय विठ्ठलाबा मोकाशी, त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर शिंदे, सर्वांच्याच वतीने आपणा सर्वांना, भैया खोमणे असतील, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे या मानवंदनेच्या माध्यमातून आपण आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांना एक शब्द या प्रेरणास्थानावरनं एकच देऊ शकतो की त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून अशाच प्रकारे समाज माणसापर्यंत आणि भविष्य काळामध्ये समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला सक्षम करण्यापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचू, त्यांच्यापर्यंत जाऊयात आणि त्यांना उभं करण्याचं काम, समाजामध्ये मानाने उभं करण्याचं काम त्या ठिकाणी करू, हेच मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आम्हाला सर्वांना स्टेजवरती बोलवलं त्याबद्दल आदरणीय आप्पांचं, दोन्ही आप्पांचं खूप मनापासून आभार मानतो.